नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांची गाणी म्हटले म्हणजे एक नंबरच कार्यक्रम असतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाणी लागली किंवा गाणी वाजली त्या ठिकाणी प्रत्येकाला थिरकायलाच लागते, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाणी असतातच तशी. तर गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तो व्हिडिओ दुसरा तिसरा कोणाचा नसून भाजपच्या नेत्या असणाऱ्या व त्याचसोबत नवनीत राणा यांचा तो व्हिडिओ आहे. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती तो व्हिडिओ अतिशय धुमाकूळ घालताना दिसतोय. त्यास कारणही तसंच आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, नवनीत राणा हे नाव आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि आपल्या सर्वांच्याच परिचयाचं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील ते एक नाव आहे. परंतु नवनीत राणा ह्या नेहमी ना नेहमी कुठल्या ना कुठल्या त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे किंवा वादग्रस्त गोष्टीमुळे चर्चेत असतात. परंतु यावेळेस चर्चेत येण्यास त्यांचं कारण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं. मित्रांनो, स्टेजवरती एका ठिकाणी एक कार्यक्रम चालू होता. त्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं लागतं. ते जे गाणं असतं भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली हूँ, हे गाणं वाजतं आणि त्यानंतर नवनीत राणा यांना देखील राहवलंच जात नाही आणि त्या देखील मस्तपैकी या गाण्यावरती ठेका धरत नाचायला लागतात. अगोदर आपण तो व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये नवनीत राणा तुम्हाला मस्त नाचताना दिसत आहे. परंतु नवनीत राणा यांचा तो जो व्हिडिओ आहे सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. अनेक जण त्यांचं कौतुक करत आहे तर अनेक जण त्यांना सल्ले देखील देताना दिसत आहे. तर नवनीत राणा यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्यामध्ये त्या मस्तपैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती नाचताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब.